विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक परीक्षा 2024 याकरिता आपण Test series घेऊन आलो आहोत. यामधील टेस्ट क्रमांक 14 आहे, ज्यामध्ये आपण समाजसुधारक या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. आपण डेली सकाळी 9 वाजता व्हिडिओ घेऊन येत असतो. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याआधीचे सर्व व्हिडिओ देखील आपण डिस्क्रिप्शनच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा कुठे काढली? कालच्या व्हिडिओत हा तुम्हाला होमवर्क दिला होता. बुधवार पेठ, रास्ता पेठ, वेताळपेठ की शनिवार पेठ? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे बुधवार पेठ या ठिकाणी महात्मा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आपल्या मृत्यूनंतर प्रेतदहनासाठी पुरचुंडीत 20 रुपये बांधून ठेवणारा समाजसुधारक कोण? महात्मा फुले, गोपाळ हरी देशमुख की तिसरा ऑप्शन निग्लेक्ट करा, गोपाळ गणेश आगरकर. तर लक्षात घ्या, आपल्या मृत्यूनंतर प्रेतदहनासाठी 20 रुपये बांधून ठेवणारा समाजसुधारक आहे गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, समता संघाची स्थापना महर्षी कर्वेंनी कोणत्या वर्षी केली? ऑप्शन आहेत 1940, 1942, 1944 की 1946. तर लक्षात घ्या, महर्षी कर्वेंनी समता संघाची स्थापना ही 1944मध्ये केली. त्यानंतर पुढील क्वेश्चन, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना विधवा विवाहोत्तेजक मंडळी ही संस्था केव्हा स्थापन केली? ऑप्शन आहेत 1891, 1892, 1893 की 1894. तर लक्षात घ्या, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळी ही संस्थेची स्थापना जी आहे ती 1893मध्ये केलेली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, इसवी सन 1911मध्ये शाहू महाराजांच्या प्रेरणेने कोल्हापुरात डॅश डॅशची पुनर्स्थापना झाली. ऑप्शन आहेत ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज की परमहंस सभा. आपल्याला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, सत्यशोधक समाज. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली? ऑप्शन काळजीपूर्वक बघा, 11 मे 1888, 11 एप्रिल 1889, 11 मार्च 1890 की 11 फेब्रुवारी 1887. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 11 मे 1888मध्ये महात्मा फुले यांना महात्मा पदवी देण्यात आली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, गोपाळ गणेश आगरकर यांना कोणत्या आजाराचा त्रास होता? क्षयरोग, मलेरिया, दमा की हृदयविकार? तर गोपाळ गणेश आगरकरांना दमा या आजाराचा त्रास होता.
त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती संस्था महात्मा कर्वे यांनी स्थापन केली नाही? महिला विद्यापीठ, आर्य धर्मसभा, निष्काम कर्ममठ की अनाथ बालिकाश्रम? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे आर्य धर्मसभा. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण? म गो रानडे, गोपाळ गणेश आगरकर, लोकहितवादी की लोकमान्य टिळक? तर मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते आहेत म गो रानडे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले की ताराबाई शिंदे. आपणाला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर स्त्री पुरुष तुलना हा जो ग्रंथ आहे तो ताराबाई शिंदे यांनी लिहिला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, हाडाचे शिक्षक, विद्वान प्राध्यापक व कर्तव्यदक्ष प्राचार्य असे उद्गार कोणत्या समाजसुधारकाबद्दल काढले जातात? ऑप्शन आहेत गोपाळकृष्ण गोखले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी कर्वे की गोपाळ गणेश आगरकर. हा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. तसेच लक्षात घ्या, bmc कार्यकारी सहाय्यक याकरिता जर कंप्लीट स्टडी पॅकेज आपल्याला पाहिजे असेल तर आपण घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला 18,200+ प्रश्न भेटणार आहेत. प्राईस आहे 499. यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि bmc व महानगरपालिका विशेष प्रश्न यामध्ये आपण कव्हर केले आहेत. तर लक्षात घ्या, सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला 4700 प्रश्न भेटतील. प्राईस आहे 199 रुपये. यामध्ये हे सर्व कंटेंट आपण कव्हर केलं आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. 110च्या सराव प्रश्नपत्रिका आहेत, त्यामध्ये तुम्हाला 100 टेस्ट, 10 फुल लेंथ टेस्ट, त्याच पद्धतीने TCS IBPS पाठीमागे परीक्षेत विचारलेले प्रश्न भेटतील. यामध्ये सुरुवातीला प्रश्न आणि शेवटी आन्सर की दिली, जेणेकरून तुम्हाला टेस्ट देण्याचा अनुभव यामधून येईल. त्यासोबत चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. मराठी व्याकरणाची Question Bank आहे, यामध्ये चॅप्टर वाईज नोट्स आणि क्वेश्चन तुम्हाला भेटतील. 1800+ प्रश्न आहेत, प्राईस आहे 199. इंग्लिशचे देखील Question Bank आहेत, यामध्ये तुम्हाला चॅप्टर वाईज क्वेश्चन भेटतील. 1100+ प्रश्न आहेत, प्राईस आहे 199. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. जर तुम्ही इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेले तर याची जी प्राईस होते ती होते 1200 रुपये, परंतु तुम्हाला ऑफरमध्ये फक्त 499 रुपयामध्ये मटेरियल भेटत आहेत. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी 9356256037 यावर व्हॉट्सअप करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.